बीड लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे नवचर्चित खासदार बजरंग सोनावणे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याचा दावा आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. बजरंग सोनावणे आणि अजित पवार यांच्यात 10 ते 15 मिनिटं चर्चा झाल्याची देखील माहिती मिटकरी यांनी दिली आहे. त्यामुळे बजरंग सोनावणे अजित पवारांच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. अमोल मिटकरी यांनी याबाबत बोलताना म्हटलं की बीडमधील एका बाप्पाचा अजितदादांना सकाळी फोन आला होता. दादा, मला आता संकटातून वाचवा असं ते म्हणत होते. त्या अनुषंगानेच मी ते ट्विट केलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, महाराष्ट्रात जनतेची कामे करणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख आहे. विरोधकांनी लोकसभा निवडणुकीत खूप बदनामी केली. बजरंग सोनावणे यांनी हा दावा फेटाळला आहे. मी फोन करण्याचा संबंध नाही. ते असा संभ्रम का पसरवत आहेत हे त्यांनाच विचारायला हवं. अमोल मिटकरी अतिशय चुकीचं करत आहेत. मी जिवंत असेपर्यंत शरद पवार साहेबांसोबतच राहणार असंही बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय.